महाराज की, याडी मर्यामा माई की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नाईक की, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की, भारत रत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्याबाई होळकर की, अण्णाभाऊ साठे की, बिरसा मुंडा की, नायक काशीनाथ की. आज या ठिकाणी जमलेला तमाम महाराष्ट्रातून आलेला माझ्या सगळ्या बंधूंना आणि भगिनींनो, तुम्हा सगळ्यांना संदेश चव्हाणचा क्रांतिकारी जय सेवालाल. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मला इथल्या शासन आणि प्रशासनाला सांगायचं आहे की हा समाज काही वेडा नाहीये, या समाजाला काही पिसाळलेल्या कुत्र्याने चावलेल्या नाहीये कोणाला त्रास देण्यासाठी आणि रस्त्यावर बसण्यासाठी. आमच्या भावनेशी तुम्ही खेळ करताय. आमचे लोक जिवंत शहीद होत आहेत. एक सोडून नव्हे तर काल परवा पुन्हा एक बातमी आली की आमच्या समाजाचा नवयुवक तरुण, नौजवान तरुण, पाचवा जवान आमचा शहीद झालाय गेवराई तालुक्यामध्ये. एक नव्हे पाच पाच लोक शहीद झाले. अहो, शहीद झालेल्या आई वडिलांच्या भावना हे सरकार कधी समजून घेणार आहेत का? शहीद झालेल्या आमच्या त्या त्या महान व्यक्तीच्या भावाच्या, बहिणीच्या, मुलांच्या, त्यांच्या नातेवाईकाच्या व्यथा वेदना हे सरकार समजून घेणार आहे का? हा सरकार मुकाबरा झालेला आहे. या सरकारच्या कानाखाली मारलो म्हणजे तोंड उघडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आणि म्हणून आम्हाला आमच्या सारख्या लोकांना इथे येऊन असल्या भानगडी कराव्या लागतात. मी पोलीस प्रशासनाची दिलगिरी व्यक्त करतो. पोलीस मिनिस्टर, पोलीस साहेब, आम्हाला तुम्हाला त्रास देणं आमचा मुळेच उद्देश नाही. मी विनंती करत होतो की मला त्या ठिकाणी जाऊ द्या. मी हात जोडून विनंती केली, मला येऊ दिलं नाही, म्हणून मला त्या मार्गाने यावं लागलं. हे कोणी माझी भावना तुम्ही समजून नाही घेतली. मी पास पोलिसांना विनंती केली, मी जर तिकडे नाही गेलो तर इकडे लोक तिथे जात गेल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शांततेने सगळ्या गोष्टी करणार होतो, पण आपण आमच्या भावना समजू शकत नाही. मला माहित आहे पोलिसांना पोलिसाचं कर्तव्य करावं लागतं, पण साहेब या समाजाच्या व्यथा आम्ही कुणाला सांगायच्या? आमचं कर्तव्य कोण समजून घेणार आहे? आम्हाला कोणी आमच्या कर्तव्यापासून परावृत्त करत नाही, लक्षात घ्या. आणि कोणाची हिंमत नाही. हे आमचा समाज घाबरणारा समाज नाहीये. आमचा समाज जंगलामध्ये राहणारा समाज आहे. ठोक क्रांती सस्याला मारणारा समाज आहे. एका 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 आपल्या एका दगडात दोन पक्षाची शिकार करणारा हा समाज आहे. हा समाज वाघाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाचा काळीज घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की फार दिवस चालणार नाही, आमच्या भावनेशी तुम्ही खेळायचं नाहीये. या सरकारला आम्ही सत्तेवर बसवू शकतो तर या सरकारला सत्तेपासून खाली देखील खेचू शकतो, हे सरकारने विसरू नये. आणि म्हणून या सगळ्या माझ्या बंधूंना आणि भगिनींना मला सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे सरकार गेंड्याची कातडी घालून बसलेला सरकार आहे. या सरकारला आमच्या वेदना लवकर कळणार नाहीत. मला माहित आहे हे सरकार कुठल्याही आंदोलनाला घाबरत नाही, मोर्चाला घाबरत नाही. हे सरकार जर घाबरत असेल तर फक्त मतदानाला घाबरत, लक्षात घ्या. हे सरकार फक्त मतदानाला घाबरते. आणि म्हणून तमाम पूर्ण महाराष्ट्राच्या बंजारा समाजाच्या वतीने या सरकारला आम्ही इशारा देतो की लवकरात लवकर आमच्या समाजाची एस टी आरक्षणाची मागणी जर आपण पूर्ण करणार नसाल तर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आमच्या हातात आहे, लक्षात घ्या. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल पंचावन्न आंदोलन झाले. पंचावन्न पाच नऊ जवान आमचे तरुण शहीद झाले, अठरा एकोणीस उपोषण झाले. या सरकारला काही संवेदना आहेत की नाही? या सरकारचं डोकं ठिकाणार आहे की नाही? या सरकारला मी सांगू इच्छितो, खूप झालंय. हा समाज आता सारा साधा भोळा राहिलेला नाहीये. हा समाज भोळा बाबडा राहिलेला नाहीये. या समाजाने या देशासाठी स्वतःचं बलिदान केलेलं आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये या समाजाने स्वतःचे बलिदान त्या ठिकाणी आहुती दिलेली आहे. या समाजाने या देशाला चालवण्यासाठी हायवे मार्ग दिलेले आहेत. या समाजाने या देशातील लोकांना, या देशातील लोकांच्या तोंडाला चव देण्यासाठी मिठाचा व्यापार केलाय. आणि मिठाच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाहीतर नीट नाही राहिला तर लक्षात घ्या, हा समाज खूप प्रेमळ समाज आहे. हा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे. पण या समाजाच्या भावनेशी जर तुम्ही खेळलात तर तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय हा समाज राहणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून या महाराष्ट्र सरकारला मी पुन्हा एकदा सांगतो, या भारतातील सरकारला पुन्हा एकदा सांगतो की या समाजाला एस टी आरक्षणामध्ये जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या प्रत्येक गोष्टी या समाजाकडे आहे. सगळे पुरावे या समाजाकडे आहे. सगळ्या प्रकारच्या आयोगाने या समाजाला एस टी आरक्षणामध्ये जाण्यासाठी शिफारसी केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा या सरकारला मी सांगू इच्छितो, ज्या वेळेला रिऑर्गनायझेशन ऑफ the state निर्माण केण्यात आलं, ज्या वेळेला एरिया रिस्ट्रिक्शनचा प्रॉब्लेम झाला होता, त्या सगळ्या अनुषंगाने या सरकारला सांगतो की आंध्रातली लोक ज्या वेळेला तेलंगणात येतात, बिहारमधली लोक ज्या वेळेला झारखंडमध्ये जातात, तर आंध्रामध्ये जी सुविधा होती तीच एस टीची सुविधा तेलंगणातल्या लोकांना देण्यात आली. आणि बिहारमध्ये ज्या लोकांना एस टी आरक्षणाची सुविधा होती ती सुविधा त्या झारखंड मधल्या लोकांना देण्यात आली. तर मग निजाम स्टेट मधून आलेला हा महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण तुम्ही का देत नाही, हा माझा खडा सवाल हा महाराष्ट्रातील प्रशासनाला आहे. तुम्ही आमच्या पुन्हा सांगतो, या समाजाला तुम्ही आता भोळं भाबडं समजू नका. हा समाज काय आता दूध खेळार आलेला नाही, लक्षात घ्या. हा समाज जागृत झालेला आहे. या समाजाच्या मागण्या आपण त्वरित पूर्ण नाही केल्या तर तुम्हाला तुमची जागा पुन्हा आम्ही दाखवून देऊ. आणि करण मार याडियो भाईयो भेनो मन तमने केर्स की अब घणो एगो आपले ना एकच भूमिका लेणो लागी. ही काय आंदोलन आत्रादी थांबे छे आजी चाव जको वात कर्या. आणि आता आम्हाला जो काही लोक हमने चमकाय की તમારે પર ગુનો દાખલ હે જાય, તમને પકડ ले जाय. आणि काही लोक जो बतावणी कीधे की बा अब मुख्यमंत्री टाइम देना को छ, अब आंदोलन कसेन करे रो. वारे वा, मुख्यमंत्री टाइम देना को छ, काय मुख्यमंत्री टाइम दिनोस? अरे लेखी पत्र दिनो काय? लेखी पत्र दिनो कोणी? जालना उपोषण चढाय जनबी कोई लेखी पत्र मळो कोणी. एस टी आरक्षण छोडन घरकुल मांगरेचा आपले लोक. अरे येंड्या हो काय भेजोच अक्कलच तमने केरलार काय करेच. हमार मुख्य मागणीच एस टी आरक्षण. हमने ना आम्हाला जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या गोर बंजारा समाजाला एस टी आरक्षण मध्ये समावेश करण्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटला शिफारस करणार नाही तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट या शासनाला मला सांगायचं आहे. मुख्यमंत्री टाइम दिनो कारण बातमी आवगी, पण पत्र बी दखाले कोणी. आमच्या महंतांकडे काही लोक गेले, पत्र कुठे आहे माहित नाही, शिष्टमंडळ कोण आहे माहित नाही, फक्त वेडं बनवण्याचं काम करतायत. आणि म्हणून या संदेश चव्हाणने निर्णय घेतलाय की पोहरागडला आपला सगळा समाज एकत्र बसला होता. जवळपास पाचशे ते सातशे लोक येऊन त्या ठिकाणी संपूर्ण समाजाच्या वतीने निर्णय घेण्यात आला होता. व तर निर्णय लिहिले ते की जे बी कर्या सारी मळण भळण करिया, जे बी कर्या सेना सोबत लेन करिया.
अब एकले एकले उपोषण बेशेर छी होते ती ठराय ते सारी एन तीन तारखेर बाद सामूहिक आमरण उपोषण कर्या और बाद और बाद सारी बातें कर्या आणि सारी एक बात जागर बस. ही संदेश चव्हाण वो तो जो शब्द दिनो वो शब्द न जाग मेलोचा, वो शब्द भारत गो कोणी नहीं तो मना भी नहीं तो मैं भी एकलो आंदोलन कर सकतो तो मन कोण रोकरो तो, पण मग विचार कीधो की मग पोरियागड जते ती हमार भारतेरो आ श्रद्धास्थानचा वो तो मग शब्द दिनो छो की सारी सामूहिक रित्या कर्या आणि वो तो भी मग केला गो तम सारी एक जागर यो तो संदेश चव्हाण तमार सोबत रिया आणि तम जर नाळी नाळी खिचो तो संदेश चव्हाण कोई रोक सके री. ही मग होत भी के मेलो छो, मग थांब मेलो छो की आज आपले पोरियागडे शब्द न मग किंमत देरो छो, पण कोई नाळी खिचरो सवार नऊ तारखेन बला रे, कोई एकले एकले बेसरे, ही काही चालरो समाजेना आणि सारी ने एके जाग लाय सारो पोळ्याकडे बेठे हमार महंतेर साक्षी ती सारी वाते ठराय, पण लोक दुफळी निर्माण करे सारू नाळी नाळी बेटान भावनिक बळा ताळेन समाजेर भावना ती खेळ करेच मार भाईयो सगाशळ गणगोतो ये ती केरी आई करो मत. आणि मार केळोचा पुरे महाराष्ट्र जत्रा आंदोलन चाल रेचा और माई नव्याण्णव टक्का लोक जे अंग अंग करेच नी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीर स्वप्न पडरोच करण अंग अंग करेच हा ओळख रेचा. हा ये लोकून गाफील हमने गाफील मत समजो. तम आरक्षण फायदो जर जिल्हा परिषद पंचायत समिती सारू करते हो तो ही समाज तमने तमार जागा दखाळे शिवाय रेवा छेनी, नाटक करे छेनी, ये आंदोलन फायदो स्वतः वैयक्तिक स्वार्थे सारू करेल छेनी, स्वतःना वदायम लाय सारू करेल छेनी, स्वतःना स्टंटबाजी करेल छेनी, प्रामाणिक भावना ती जर करिया तो समाज भी आपले फुटेला रेवाळोच मार भाईयो बहिणो. पण ये लोकून आपला क्षेत्राती वळखण चालू लाग्या कारण ये लोक अंग अंग आरेच. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला पुन्हा मी सांगू इच्छितो की हा समाज आता जागा झालेला आहे. हा समाज जोपर्यंत तुम्ही आमच्या समाजाला एस टी आरक्षण देणार नाही तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, या लक्षात घ्या. या आमच्या माता भगिनीच्या तोंडाकडे बघा, काम करून करून त्यांचे सगळे चेहरे सुकले, पोट त्यांचा खूप खोलवर गेलाय, थोबाड आतमध्ये गेलाय, हाताला कामधंदे नाही आहेत. आता दिवाळी झालेली आहे, सगळ्या तांड्यामध्ये जाऊन बघा की तांडेचे तांडे सून पडलेले आहेत, घराला कुलूप लागलंय, कुण साठा तोडेन चले गो, कुण रोडेर काम करेन चले गो, नानक्यास नानक्यास बाल बच्चाना घर सोडून चले गेच, नानक्यास नानक्यास जीवडानं घर सोडून चले गे, जे फाटा मेलन भारत जारेच. अरे कताक तर साठा तोडेवाळा मारो तमने केळोचा जर आपण मर्द गोरमाटी या तो ठाणा अब की आते ती अंग हमार एसटी आरक्षण मळाच. एसटी आरक्षण जर मळगो तो आपलो साठा तोडेर बंद भेजाच, मग તમને गॅरंटी दे रो छु. एसटी आरक्षण जर मळगो तो घरकुल मांगेर गरज छे नी. एसटी आरक्षण जर मळगो तो कर्ज मांगेर गरज छे नी. एसटी आरक्षण जर मळगो तो नोकरी बी मळवाच. सारी वाते एकेमच मळजावच. आणि एसटी आरक्षण सोडताय दुसरो काहीतरी मांगन समाजेनं येंडो बणारो काम मत करो. हानु मारो केळोच आपले समाजेनं बी आणि सरकारेन बी मारो केळोच. आणि म्हणून त्या महाराष्ट्र शासनाला पुन्हा एकदा सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या नरेंद्र मोदींनी आमच्या रामराव बापूला बोलवलं होतं आणि रामराव बापूला वचन दिलं होतं की या समाजाला आम्ही एसटी आरक्षण देऊ. या नरेंद्र मोदीला मी सांगतोय की या समाजाला जर तुम्हाला एसटी आरक्षण दिले तर ठीक, नाही तर महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये पाय ठेवू देणार नाही. आम्हाला तुमच्या पक्षाची घेणे देणे नाहीये. आपली लोक त्यांच्या पक्षाचे काम करतायत, त्यांच्याशी आमचं वैर नाहीये. नरेंद्र मोदी साहेबांनी रामराव बापूला वचन दिलं होतं की नाही? रामराव बापूला वचन दिलं होतं की तुम्हाला आम्ही एसटी आरक्षण देऊ. एवढंच नव्हे तर या देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला पोहरागडला आला होता त्यावेळेला देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की या समाजाला एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही शिफारस करू. देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या सेवालाल महाराजाचा शाप लय खतरनाक आहे, लक्षात घ्या. आमच्या सेवालाल महाराजाच्या ठिकाणावरून तुम्ही शब्द दिलाय, लक्षात घ्या. आणि या समाजाचा जर तुम्ही भ्रमनिरास केला तर सेवालाल देखील तुम्हाला चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही आता खूप झाला आणि म्हणून माझा विनंती आहे सगळ्या समाज बांधवांना की जरा शांतता ठेवा, शांतता ठेवा, संयम ठेवा. आपण ना आपले डोकरी डोकरा केमलेचं ताळो स्लो रखाड, जरा ताळो स्लो रखाडन काम करा मार भाईयो. भावनिक बणा मत. आपले नी आरक्षण लढा लढेरचा आरक्षण ले बिना होटो सरकेर चेनी, केरी बापेर जागीरदारी छेनी एसटी आरक्षण, केरी बापेर जागीरदारी छेनी. हमार संविधानिक मागणी छ, हमारी मागणी ही राज्य घटना आधारे परेर मागणी छ. केनी हम भीक मागरे कोणी, केरी मुंडा हात पसारे गरज छेनी. आपले हक्केरो आपले अधिकारेरो आपलो हिस्सो छ. हर हालेर माही हर सिच्युएशन माही आपले नी मळायच कतो मळायच ध्यान रखाडो. आणि म्हणून या महाराष्ट्रातील सगळ्या सत्ताधारी आणि बाकीच्या राजकीय लोकांना आम्ही इशारा देतोय की जो गोरों की बात करेगा वही हम पे राज करेगा, नहीं तो खुर्ची खाली करेगा. उनको खुर्ची खाली करना पड़ेगा.
अगर हमारी मांग पूरा नहीं करेगा तो। ही वात ध्यानेम रखाडो। आणि पुन्हा या, या सगळ्या राजकीय लोकांना मैं इशारा देतो की या समाजाला एस टी आरक्षण मिळावं म्हणून काही आमदार लोकांनी शिफारस पत्र दिले, पण त्या शिफारस पत्रावरती आवक जावकचा कुठलाही क्रमांक नव्हता, आवक जावकचा कुठलाही सिक्का नव्हता. बिना शिक्क्याचे पत्र समाजामध्ये त्यांनी वाटले. अरे वेंड्या हो, वो पत्र मंत्रालय दिले न दिने तोही मालम छेनी आणि उडी नारे लगे हमारा आमदार शिफारस दिनो, हमारा आमदार शिफारस दिनो. अरे भेजोच काय तमने हानोच आपले येंडो पण आणायचा कतराक तर येंडो पण आणायचो. म्हणून या आमदार खासदारांना मी सांगतो, हे असे बतावणी करायची नाहीये. बिना आवक जावकचे, बिना शिक्क्याचे तुम्ही शिफारस पत्र फिरवताय, हा समाज वेडा राहिलेला नाहीये. केवळ शिफारस पत्रांनी चालणार नाही, शिफारस पत्रांनी चालणार नाही. आता हिवाळी अधिवेशन येते, या हिवाळी अधिवेशनामध्ये एक दिवस फक्त बंजारा समाजासाठी स्पेशल अधिवेशन त्यांनी भरावी. स्पेशल अधिवेशनाची मागणी हा समाज करतोय आणि तिथे आमच्या समाजासाठी ज्या ज्या आमदारांनी आम्हाला शिफारस पत्र दिले त्यांनी तोंड उघडलं पाहिजे. भाषण करून चालत नाहीये, लोकांना पत्र देऊन चालणार नाहीये. यांनी मंत्रालयामध्ये आपल्यासाठी तिथे तोंड उघडलं पाहिजे, आपल्यासाठी झगडलं पाहिजे. जे आमदार आमच्यासाठी झगडतील, जे आमदार आमच्यासाठी तोंड उघडतील तेच आमचे आमदार असतील, नाहीतर खुर्ची खाली करावी लागेल. या आमदार सामदारांना देखील आम्ही काही समजत नाही, लक्षात घ्या, जर आमच्यासाठी तुम्ही नाही झगडलात तर. आणि म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, पावसाळ्याचं वातावरण दिसतंय. आज तुम्ही एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येने आमच्या शब्दावर विश्वास ठेवून तुम्ही आलात, तुम्हाला लाख लाख नमन करतो, तुम्हाला नमन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुन्हा ज्या ज्या वेळेला आम्ही बोलवू त्या त्या वेळेला तुम्ही नक्कीच आमच्यावर विश्वास ठेवून पुन्हा या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. येणाऱ्या तीन तारखेला नांदेडमध्ये आपण रेल्वे रोको करत आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी तिथे यायचं आहे. एवढं सांगून पुन्हा एकदा माझ्या मागे घोषणा द्यायच्या. बोला, एकच मिशन, एकच मिशन, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोणी गडबड करू नये. हे जेवढे हातामध्ये स्टिकर आहेत, झेंडे आहेत, कृपा करून एका ठिकाणी जमा करून घ्या. आपला समाज गरीब आहे, सगळ्यांनी एका ठिकाणी जमा करायचा आहे. आणि